या वर्षीचा हिवाळा नेहमीपेक्षा जास्त थंड होता. संपूर्ण जंगल थरथर कापत होते आणि सर्व प्राणी थंडीने हैराण झाले होते. गज्जू हत्ती, चंपा कोल्हा, मोंटी माकड आणि चिकू ससा हे सर्व स्वतःसाठी उबदार आणि आरामदायी घरे बांधण्यात व्यस्त होते. चिकू ससा लाकडी काठ्या आणि पानांचा वापर करून त्याचे सुंदर छोटे घर बांधण्यासाठी खूप मेहनत घेत होता. त्याचे घर तयार होताच तो आनंदाने घरात आला. बाहेरील थंड वारे त्याला त्रास देऊ शकले नाही. एके दिवशी चंपा कोल्हा चिकूच्या घरी आला. तिचा चेहरा उदास दिसत होता आणि तिचे डोळे उदास होते. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, "अरे चिकू, तू खूप शहाणा आहेस. या कडक हिवाळ्यात तू इतके सुंदर आणि उबदार घर बांधलेस. पण मी थंडीत थरथर कापत आहेस. तू मला काही दिवस तुझ्या घरात राहू देऊ शकतोस का? मी तुझ्यासाठी स्वादिष्ट जेवण बनवीन." चिकू ससा चंपाबद्दल वाईट वाटले आणि हसला आणि म्हणाला, "अरे चंपा, का नाही? चला, आपण एकत्र हे घर आणखी मजेदार बनवूया." सुरुवातीला चंपा फॉक्स चांगले वागले आणि दोघेही आनंदाने एकत्र राहत होते. पण हळूहळू चंपाच्या मनात लोभ निर्माण झाला. तिने विचार केला, मी चिकूला घराबाहेर का घालवू नये? या थंडीत मला त्याच्यासाठी स्वयंपाकही करावा लागतो. दुसऱ्या दिवशी सकाळी चंपा कठोर स्वरात म्हणाली, "चिकू, हे घर आता माझे आहे. तुला निघून जावे लागेल." बिचारा चिकू भीतीने आणि दुःखाने थरथर कापत होता. त्याने विनवणी केली, "अरे चंपा, या गोठवणाऱ्या थंडीत मी कुठे जाऊ?" पण चंपाने त्याचे ऐकले नाही. हृदयभंग झालेला चिकू मोंटी मंकीकडे गेला आणि त्याला सर्व काही सांगितले. मोंटी रागावला आणि लगेच चंपाचा सामना करायला गेला. पण हुशार चंपा म्हणाली, "अरे मोंटी, इथे राहणे खूप मजेदार आहे. हे घर खूप उबदार आणि आरामदायी आहे. तूही इथे का राहत नाहीस? आपण खूप छान वेळ घालवू." मॉन्टी लगेच सहमत झाला आणि चिकूबद्दल विसरला. आता चिकू ब्लॅकी क्रोकडे गेला. ब्लॅकीनेही चंपाशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तिने त्यालाही तिच्या गोड बोलण्यात अडकवले. लवकरच चंपा, मोंटी आणि ब्लॅकी सर्वजण चिकूच्या घरात मजा करत होते. तर बिचारा चिकू बाहेर उभा होता आणि थंडीत थरथर कापत होता.
चिकू खूप दुःखी होता. शेवटी तो गज्जू हत्तीकडे गेला. गज्जू त्याची कहाणी काळजीपूर्वक ऐकत होता आणि मदत करण्यास तयार झाला. पण चिकू अजूनही घाबरत होता. जर गज्जूलाही चंपाच्या गोड बोलण्यावर प्रेम झाले तर? गज्जू घरात पोहोचताच चंपा गोड आवाजात म्हणाली, अरे गज्जू दादा, आत या. आपण सर्वजण इथे मजा करत आहोत. आपण गाजराची खीर देखील बनवली आहे. गज्जू हसला आणि आत गेला, पण त्याचे वजन इतके जास्त होते की घर जोरात कोसळले. सर्वांना धक्का बसला आणि ते थंडीत बाहेर थरथर कापत असल्याचे आढळले. सगळे ओरडू लागले, अरे गज्जू दादा, तू काय केलेस? आता या गोठवणाऱ्या थंडीत आपण कुठे राहणार? गज्जू कठोरपणे म्हणाला. का? थंडी फक्त तुझ्यासाठीच आहे का? कोणी चिकूबद्दल विचार केला का? मग गज्जू चिकूकडे वळला आणि म्हणाला, चिकू, जोपर्यंत तू नवीन घर बांधत नाहीस तोपर्यंत तू माझ्यासोबत राहू शकतोस. आणि लक्षात ठेव, पुन्हा कधीही कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नकोस. कथेचा अर्थ, आपण कधीही इतरांचा विश्वासघात करू नये, कारण वाईट कृत्यांमुळे नेहमीच वाईट परिणाम होतात.